या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
निमगाव सावा खामगाव वस्ती भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठान नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या खेळ पैठणी या विशेष कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. या उपक्रमात परिसरातील महिलांनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत विविध सांस्कृतिक आणि खेळांच्या स्पर्धांमध्ये हिरिरीने भाग घेतला. पारंपरिक खेळ, नृत्य अशा उपक्रमांमुळे संपूर्ण परिसरात एक वेगळीच रंगत निर्माण झाली होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे आयोजक, स्वयंसेवक आणि ग्रामस्थ यांनी विशेष मेहनत घेतली. या आनंदाच्या क्षणासाठी सर्वच महिला एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांनी सहभागी खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला, म्हणून या सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. NSG news Nimgaon Sawa यांच्या वतीने.
भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान निमगाव सावा आयोजित भव्य नवरात्र उत्सव, मुक्काम पोस्ट निमगाव सावा, खामगाव वस्ती या ठिकाणी अतिशय बक्षिसांचा लखलखाट झालेला होता. तर त्या निमित्त आपल्या सीमाताई डुकरे असतील यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं निवेदन केलेलं आहे. त्यासोबत काही बक्षीस मिळालेल्या महिला आहेत, महिलांसोबत आपण काही चर्चा करणार आहे. ताई, कसं वाटलं तुम्हाला आजचा कार्यक्रम?
खूप छान वाटलं.
कितवा नंबर आला तुमचा?
दुसरा.
काय बक्षीस मिळालं तुम्हाला?
एक पैठणी साडी, सोन्याची नथ.
कसं वाटलं खेळायचं?
छान वाटलं.
या ठिकाणी अजून आपल्याबरोबर काही विजेते आहेत. ताई, तुम्हाला कसा वाटला आजचा कार्यक्रम?
खूप छान वाटलं.
काय बक्षीस मिळालं तुम्हाला?
पैठणी, चांदीचा छल्ला, 1000 रुपये.
कितवा नंबर आला आपला?
पहिला.
एक नंबर.
मंडळाचं नियोजन कसं काय वाटलं?
मंडळाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान आहे.
मंडळाबद्दल सांगत चला.
ताई, तुम्हाला कसं वाटलं या मंडळाचं नियोजन? या मंडळाने अतिशय मोठ्या प्रमाणात बक्षिसांचा लखलखाट ठेवलेला होता. तुम्हाला कसं वाटलं मंडळाचं नियोजन?
छान वाटलं.
काय बक्षीस मिळालं तुम्हाला? शेगडी. तर अजूनही आपल्यासोबत काही ताई आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, तुम्हाला कसं वाटलं या मंडळाचं कार्यक्रमाचं नियोजन? काय बक्षीस मिळालं तुम्हाला? कितवा नंबर आला? अजूनही आपल्यासोबत काही महिला आहेत, त्या महिलांशी आपण संवाद साधणार आहे. ताई, तुम्हाला जास्त मोठं गिफ्ट भेटलं,
चौथा क्रमांक आणि मोठं गिफ्ट दिसायला मोठं आहे.
काय काय मिळालं?
कसं वाटलं मंडळाचं नियोजन?
खूप छान आणि खूप छान नियोजन आहे मंडळाचं. खूप छान. सीमाताईंनी पण खूप छान गेम्स घेतले. छानच झाला कार्यक्रम.
तर सीमाताईंनी आज आपल्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, कशा वाटल्या तुम्हाला त्यांच्या गेम, ज्या गेम घेतल्या कशा होत्या? ताई, तुम्हाला कशा वाटल्या? सीमाताई डुकरे यांनी आज या निवेदन केलं, कशा वाटल्या तुम्हाला?
नवीन गेम छान वाटल्या. असे दरवर्षी जर नवीन नवीन गेम आले तर महिला आहे ना नक्कीच सहभागी होतील.
ताई, तुम्हाला कसे वाटले या कार्यक्रम कसा झाला? काय सांगाल सीमाताईंबद्दल?
तुम्हाला जे वाटतं ते सांगा.
एक नंबर कार्यक्रम घेतला, सांगा की.
एक नंबर कार्यक्रम घेतला यांनी, सीमाताईंनी.
गेम एक नंबर घेतला.
खूप छान गेम घेतले.
नवीन नवीन गेम.
नवीन नवीन गेम्स होते.
असं सांगायचं पटापट. सीमाताईंना
खूप आनंद झाला.
छान, छान, छान
खेळायला पण खूप आनंद, खूप एन्जॉय सगळ्यांचे, म्हणजे गेम झाले ना त्याच्यामुळे.
आपण या ताईंना विचारू, कार्यक्रम सीमाताईंबद्दल काय सांगाल?
नाही, छान, म्हणजे गेम वगैरे छान घेतात ते आणि मी तर म्हणते दरवर्षी हेच यावं अशी माझी पण विनंती आहे. आणि गेम पण खूप सोप्या होत्या, म्हणजे कुणाला पण जास्त म्हणजे असे हे झालं नाही. बेस्ट.
तोंड पाहून बक्षीस दिले असं काही?
नाही, असं काही नाही. चिटिंग वगैरे अजिबात झाली नाही, सगळ्यांना एक समान धरले.
दरवर्षीपेक्षा गेम चेंज होता का?
हो, दरवर्षी गेम चेंज होतात.
अजून गेम मध्ये काय चेंज होऊ शकतं पुढल्या वर्षी?
आमचं एकच असतं की सध्या सोशल मीडियाचा इतका मोठा ट्रेंड आहे की पब्लिकनी सोशल मीडियावरती पाहिला नाही असा एखादा वेगळा गेम रोज शोधावा लागतो, रोजच कार्यक्रमामध्ये मांडावा लागतो. परंतु या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे, सगळेच कार्यकर्ते खूप हेल्प करतात. मी रोजच महाराष्ट्रभर फिरते, एवढं कोणी आपलंसं करून घेत नाही. या मंडळाचे कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभारी आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस मला अनोळखी न समजता आपली आहे अशा नात्याने तुम्ही मला मदत करता. त्यामुळे कार्यक्रमामध्ये एक वेगळी रंगत येते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी होतात. पुढच्या वर्षी देखील तुम्ही एवढ्याच मोठ्या संख्येने उपस्थित राहाल आणि कार्यकर्त्यांना जर माझा कार्यक्रम आवडला तर पुढच्या वर्षी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचा मला फोन नक्की येईल. त्यावेळी देखील माझा काहीतरी वेगळा प्रयत्न राहील की मंडळाला वेगळं काही देता येईल आणि सर्व पब्लिक कसं एंगेज करता येईल, हेच माझा एक वेगळा मानस राहील. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.